आरसीबीच्या विजयानंतर दोन व्हीच्या पोस्टची सुरू आहे चर्चा. कर्णधार रजत पाटीदार नाही तर विराट कोहलीच का चर्चेत? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. आयपीएलच्या अंतिम सामन्यात आरसीबीने पंजाब किंग्सचा फक्त सहा धावांनी पराभव करत आपला अठरा वर्षाचा विजेतेपदाचा दुष्काळ संपवला. दीड तपानंतर आयपीएलच्या ट्रॉफीवर काल दिनांक तीन रोजी रात्री आपले नाव कोरले. त्यानंतर आरसीबीच्या विराट कोहलीला अश्रू अनावर झाले. त्याने अत्यानंदाने आपली पत्नी अनुष्काला मिठी मारली. या बिग फाईट नंतर आरसीबीचा कर्णधार रजत पाटीदार नाही तर विराटचीच चर्चा झाली, कारण तोच एकमेव खेळाडू गेले अठरा वर्ष या विजयासाठी संघासोबत राहिला होता. ही ट्रॉफी जिंकण्याचा त्याचा निश्चय होता. दरम्यान आरसीबीच्या विजयानंतर दोन व्हीच्या पोस्ट चर्चेत आहेत. पहिला व्ही म्हणजे दस्तूर खुद्द विराट आहे. आपले स्वप्न साकार झाल्यानंतर त्याने आपल्या इन्स्टा स्टोरीवर आयपीएल ट्रॉफीसह संघाचा चॅम्पियन म्हणून फोटो टाकला. त्यात मित्रा काय बोलू, अठरा वर्षे तू वाट पाहायला लावलीस पण ती संस्मरणीय ठरली असे तो या ट्रॉफीला म्हणतोय. हा आयपीएल सीझन मी कधीच विसरणार नाही, कारण त्यात आमच्या टीमचे स्वप्न साकार झाले, अशी भावना त्याने पुढे व्यक्त केली. हा विजय आरसीबीच्या चाहत्यांसाठी आहे, ज्यांनी वाईट काळातही आमची साथ सोडली नाही. अठरा वर्षाची निराशा आणि तुटलेली असंख्य हृदये यांच्यासाठी हा चषक आहे, असे कोहलीने शेवटी म्हटलंय. दुसरी पोस्ट एक्स म्हणजे पूर्वीच्या ट्विटर या सोशल मीडियावर दुसरे व्ही अर्थात देशातून परगंदा झालेले व सध्या ब्रिटनमध्ये वास्तव्यास असलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांची आहे. आरसीबीच्या विजयानंतर लगेच त्यांनी ते केले. ते आरसीबीचे माजी मालक आहेत, त्यामुळे त्यांच्या पोस्टचीही चर्चा झाली, ती सुरू आहे. ते त्यात म्हणतात, मी आरसीबीची स्थापना केली तेव्हा माझे स्वप्न होते की आयपीएल ट्रॉफी बेंगळुरूला यावी. मला तरुणपणी महान किंग कोहलीची निवड करण्याचे सौभाग्य मिळाले आणि तो अठरा वर्षे आरसीबी सोबत राहिला हे उल्लेखनीय आहे. युनिव्हर्स बॉस ख्रिस गेल आणि आरसीबीच्या इतिहासाचा अविभाज्य भाग राहिलेल्या mister three sixty A B डिव्हिलर्सची निवड करण्याचा मानही मला मिळाला. शेवटी आयपीएल ट्रॉफी बेंगळुरूमध्ये आली. माझे स्वप्न साकार करणाऱ्या सर्वांचे अभिनंदन आणि पुन्हा एकदा आभार. आरसीबीचे चाहते सर्वोत्तम आहेत आणि ते आयपीएल ट्रॉफीचे पात्र आहेत. ई साला कप बेंगळुरू बरुथे. तर दुसऱ्या ट्विटमध्ये त्यांनी अखेर अठरा वर्षांनी अखेर आरसीबी आयपीएल चॅम्पियन ठरली असे म्हटलंय. त्याचे श्रेय त्यांनी या संतुलित टीम व त्यांच्या धाडसी खेळाबरोबर कोचिंग स्टाफलाही दिले. दरम्यान त्यांच्या ई साला कप बेंगळुरू बरुथे या कन्नड वाक्य तथा घोषणेचा अर्थ हा यावर्षी हा चषक तथा कप आमचा आहे असा आहे. दुसरीकडे त्यांचा मुलगा सिद्धार्थ माल्या हा सुद्धा आरसीबीच्या विजयानंतर भावूक झाला. माल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अठरा वर्षानंतर हे चित्र दिसते आहे असे तो एका व्हिडिओत म्हणतो आहे. अठरा वर्षानंतर प्रथमच आयपीएलला आरसीबी हा नवा विजेता मिळाला असून या संघालाही पहिल्यांदा मिळालेल्या या ट्रॉफीत विराटच्या खेळीचाही मोठा वाटा आहे. त्याचे योगदान व एकूणच त्याच्या टीमच्या या अजिंक्यपदाबद्दल आपल्या काय भावना आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.